मोनी मावशी को लाया है.
क्या लाना था?
ठीक.
तुमने मुझे फोन किया था.
हाँ.
आँख बंद करो, मैंने तुम्हारे लिए सरप्राइज लाया है.
हाँ, देखा.
पहले आँख बंद करो, एक जगह पे खड़े रह जाओ. आँख बंद करो, आँख बंद करो, आँख बंद, खड़ी रहो एक जगह पे.
किया किया.
Thank you बोलो पूर्ण.
Thank you.
Thank you Moni मावशी.
Thank you Moni मावशी. मला याच्या खायचं.
खायचंय?
हा.
काय खायचंय?
याच्याबरोबर.
मागे सरक. कोणी आणलं?
बोल इनी.
कोणी?
इनी बोल.
काय नाव काय तिचं?
मोनी ना दे ना.
ठीक आहे, देते मी खोल. मला पण एवढं सांग, कोणी आणलं?
इनी.
इनी म्हणजे कोणी?
मोनी.
मोनी मावशी की मोनी?
मोनी.
अच्छा, वेफर्स दिल्यावरती मोनी.
हा.
आणि मग आणेपर्यंत आणेपर्यंत कोण?
सोनी.
कोण?
सोनी.
काय नाव आहे तिचं? नाव काय?
मोनी.
अगं नाही ग, तिचं खरं नाव सांग काय.